दीपू 2 मिनिटं.
गरम गरम वडे बनत आहेत. हे बघा.
पण नाही मम्मीला
होय, आम्ही गोळे करून देतोय म्हणून बनतायत. दाखव.
तोंड दाखवा तोंड. हा,
हाय हाय, हे खायला येणार आहेत.
हे खायला येणार आहेत, हे खायला येणार आहेत गरम गरम वडे. हा,
पप्पांनी पोटावर
एवढे झालेले आहेत
फुगला
इथे जागा करून नको लावतो.
भात आता झालाय.
आणि आम्ही वडासारखीच खात आहे.
वडे, यांनी बनवलेत.
असं नाही करायचं.
हे फोनवर उभे बसलेत,
फोनवर बसले, कुठे बसले?
कशावर तरी बसलेत.
काकी वडा थापतात. काकी काकी वडा
आता काकी ह्याच्यात तेलात ना वडे काढणार आहे.
वडे थापत आहे आम्ही, एक वडा थापत आहे.
हा,
पाणी लावून ना तो थोडस पाणी उडलं ना, स्लो मोशन मध्ये छान येईल का? हे वडा वडा फुगला.
वडा फुगलेला आहे, आता बाहेर येतोय. मम्मी हाताने काढणार आहे वडा तेलात ना. काढ. काकीचा वडा तयार झालेला आहे.
आता तेलात टाकत आहे.
आता तेलात टाकत आहे. हा हा, ए!
ए जरा मोठे बनव. आई बा
त्यांच्या सासूबाई आलेल्या आहेत. हे बघा
बघतायत बाय किती
काय काम करतात ते बघायला आलेले आहेत.
कपडे सुकत आहे.
हे नको
बघू बघू काय काय कुणा कुणाला काय काय.
हे व्हिडिओ काढण्यापुरते इथं बसलेले आहेत. 1, 2 आणि 3. हा,
अगो इथे येऊ नको बाळा. हा
तिथे
तेव्हा पप्पा
हा, तुझे तिथे बसलेत, खुर्चीत बसलेत, खुर्चीत. अरे चोंबड्या बघ.
तिथे बसले.
ते इथे बसले, बोलतायत, खेळापाशी बोलतायत इथं.
वडा तयार झालेला आहे.
वडा शिजलेला आहे.
अरे मटणाला फोडणी घेतली, तिकडे पण जा.
थांब जरा टाकू दे आणि मग झालं.
आता हा वडा असा काकी हाताने टाकणार आहे.
मोठी मम्मी फोडणी नको देऊ, एक मिनिट मम्मी, 2 मिनिट थांब.
एक गेला.
दिली फोडणी.
आणि या फक्त रील काढण्यापुरते इथं थांबलेले आहेत दोघी.
ए आम्ही काय करतोय, गोळ्या करताय तुम्ही मटन.
मटणाला फोडणी आलेली आहे.
हे आम्ही पनीरची भाजी बनवली तेव्हा नाही आलाय.
हे बघा, हे मटण ताजं ताजं गावठी. हा मसाला.
1 किलो.
ही त्याची मम्मी, ही माझी मोठी मम्मी.
हा हा हा, हे एकदम अशी चिकनची तर्री.
चिकन शिजलेलं आहे,
हे बघ, हे बघा,
तरी आमच्या तोंडाला चव पाणी सुटलेलं आहे.
पाणी सुटलेलं आहे.
भाकऱ्या बनवायचेत अजून.
वडे, अरे वडे. मी आहे सोजू.
हे बघा,
हा वडा तयार झालेला आहे.
वड्याची रेसिपी नंतर कॅप्शनला टाकू.
मटणाची फोडणीची. आमची पनीरची भाजी दाखवली नाही, आमच्यासोबत नाही झालेली आहे.
ती खराब झाली म्हणून टाकून दिली ती.
दाखवू का आता तुम्हाला?
व्हेजवाल्यांसाठी पनीर आहे, मटर पनीर
आता तुम्हाला तेवढी माहिती.
शिजलेलं आहे. हा रस्सा, मटन रस्सा, बासमती राईस,
हे आमच्या छोट्या मुलीसाठी चिकन
चिकन, आणि त्या छोटीसाठी चिकन, गोड चिकन. आणि हे चुलीत घालायला एवढी लाकडं या भावाने आणलीत आणि या फक्त गोळा करायचं काम करतात.
आमच्या आम्हाला वडे नाही, कारण की आम्हाला वडे करता येत नाही.
ते का काही कामाचे नाही.
आणि तू लय कामाचा आहेस रे, तू खायच्या कामाचा आहेस फक्त.
मध्ये भांडणं सुरू झालेली आहेत वर. हो, त्यातली दोन लाकडं टाका आणि अशी लावायची लाकडं,
हे लाकडं ह्याच्यानं काढून ह्याच्यात टाकायचे अशी, हा चुलीत लावायचे.
चुलीत लावायची.
कारण की वडे नीट शिजायला.
आणि अजून बनवायसाठी हा पातेला आहे.
अजून ठेवण्यासाठी
इकडे बघ, हा अजून बनवायसाठी हा पातेला आहे, गमेला आहे.
गमेला तो.
धन्यवाद.
कट कट त्याला सांगितलं लाकडं
सासूबाई आल्या आहेत
छाबडी घ्यायची ना,
आणि लाकडं टाकाय ओरडतायत,
त्याच्यामुळे वडे फुगत आहे.
त्याच्यामुळे वडे फुगतायत गरम झाल्यामुळे.
चालू आहे हा.
आणि हा वडे फुगायचा दांडा
वडे काढायचा दांडा
हे याच्यात टाकायचं आणि असं वरती काढायचं.
तेल निचरवण्यासाठी.
तेल उतरवण्यासाठी काढलेला आहे.
हे एवढे वडे झालेले आहेत, त्यातले ह्यांनी 4 खाल्ला आणि ह्यांनी 4 खाल्ला.
हे कधी एक वडा खाल्ला नाहीये. कॅमेरामॅननी 2-3 वडे पाठच्या पाठी खाल्लेले आहेत, ते शूट नाही झालेले. हा
अहो, सुरेखाने सांगितलं लाकडं घेऊन येतो ती.
आणि थाबडीच आणलं सगळी.
हारा हारा
हारा हारा,
हा बघा इथं आहे आरा.
दोन लाकडं
हे दोन लाकडं आहेत
घेऊन आला.
ही चंदनाची लाकडं आहेत, चंदनाची.
चंदनाची आणि हा दगडाचा.
जाऊबाई जाऊबाई उठी जाऊबाई.
2 नंबर जाऊबाई आलेले आहेत सांगायला रेसिपी.
तू जागा आहे काय?
नाही नाही, तपासणीसाठी आलेले.
तपास.
हो, मी मोठे केले. चलेगा ना?
चालेल, दोन वाड्यातच गप.
सगळी.
कांदा कापायला आलेले आहे.
आई,
आहे कांदा कापते,
ए,
तेच ना.
आहे कांदा कापते
आहे.
विलीवर.
मम्मी कोथिंबीर घेऊन आली.
मम्मीने कोथिंबीर आणला नाही गावठी.
आणि बाबा, बाबा घे ना.
आईला आई
बाबांना खाता.
बाबा घे. नाही नाही, खाली.
ते बॉक्स मध्ये द्या आई.
हे खाताय नुसतं.
तिकडे जेवणाची वाट बघत आहेत सगळेजण.
हिचा चटका बसला आता.
ती खाबर्डी दाखव.
आणि हे सगळे बाहेर थांबलेत जेवणाला, जेवणाची वाट बघत.
जेवणाची वाट बघत. आमचे छोटे पप्पा बघतायत. पाहुणे आलेले आहेत जेवायला.
पाहुणे आले जेवायला.
हे पाहुणे येत आहेत जेवायला.
अरे पाहुणे जेवून आले.
एवढं स्पीड. पाहुणे जेवण आले आमच्याकडे.
लाकडं लावायला माणसं बसली आहेत आता.
वहिनी, ते हे टाका.
चालतं.
तो कमी झाले ना की बघा.
घमेल छोटा झाला आता.
आमच्याकडं डोरेमॉनचं हे आहे.
नाही, जेवण झालं.
नाही, लाईट आहे ती, त्याच्याने आम्ही सोलर.
पण त्यांच्याकडे हे नाहीये, चिकन मटन वगैरे तसं काय नाही ना.
वडा दाखव.
आहे मग काय म्हणते बाप्पा,
दाखव, खाताना दाखव.
हा बघा कसा फुगलाय.
फुगलेला वडा.
चिकन मटन वगैरे असं नाही ना.
पण नॉनव्हेज आहे असं म्हणतोय.
नॉनव्हेज असं म्हणतोय तो. पण त्यांच्याकडे कसं मच्छी तरी पटकन होतं. आमच्याकडे मटन, चिकन, पनीर बरेच प्रकार असतात.
हे आम्ही आमचं पनीर केला.
हा, आम्ही आमचं केलंय.
गुलाबजामुन बनवले ना.
अगं केला, पण ती चूल अरे काय म्हणतात, रिजली काय.
बेसनाचे लाडू. हे आमच्या दोघी बहिणी बेसनाचे लाडू.
बेसनाचे लाडू दोन बहिणी बनवत आहेत आता.
या खायला.
या खायला.
आणि आल्यावर काय देणार?
वडे.
बेसनाचे लाडू.
वड्याचे डिश तयार होत आहेत, चिकन वडे. पनीर पण आहे. हे बामण, हे बामण आहे. हे बघा, दोन वडे ठेवते, एक वडा खिशात. वड्याचे डिश लागत आहेत. मम्मी वड्याचे डिश लावते. ते बघा खाल्ला.
आमच्या कॅमेरामॅननी इथनं वडा उचललेला आहे पाटणा. तुम्हाला दिसला नाही आहे.
आणि हे टपलंय, कधी मला खायला भेटतंय. आणि ते तिकडनं फेऱ्या मारतायत, झालं की नाही.
झालं की नाही, झालं की नाही.
आणि हे कांदा,
कांदा, सासूबाईंनी कांदा कापून दिलेला होता. धरा, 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 धरा.
याला टोमॅटो म्हणतात, याला लिंब म्हणतात.
ओ, आम्हाला माहितीच नव्हतं.
बाई,
दोन दोन वाढू ना छोटे.
हर्षद काका
अरे माझा ताट कुठं आहे?
हा, दीप राहिला.
कॅमेरामॅनचा ताट विसरलेला.
कॅमेरामॅनचा ताट नाही बनवले. आणि हे आमचं छोट, ए गेले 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 गेले.
अरे दीप, मोठी मम्मी.
काय दे दे दे, नंतर बघेल.
अरे नको ना, घे ना बस.
हे बघा, हे ताट आता इकडनं येत आहे.
दाखव पंगत.
इथं सगळे बसलेले आहेत.
इथं जेवायला बसलेले आहेत. जेवण वाढतायत अजून तिकडं. अजून इथं जेवायला इथं पंगत बसलेले आहे.
सुजू हात उचलेस उचलेस,
हो.
बस खाली चल.
ताट आणायची तयारी चालू आहे. हा हा हा,
माझ्या दोघी
झालं. एक ठेव.
ओ काकडी, ओ आणि त्या व्हिडिओ काढायची एक मिनिट.
ह्याला काय म्हणतात?
ए, बाबांचं ताट ठेव तिथं.
कुठला आहे तो?
हे बघ, हे हर्षद काका आणि हर्षद काका आणि कुणाला पण बाबांचं ताट ठेव.
बाबांचा ताट कुठला आहे? बाबांचा ताट हाय. बाबांचा ताट नाही.
त्यातलं हर्षद काका, विनू काका.
ताट येतोय बाहेर.
कॅमेरामॅन चेहरा दाखव की, चेहरा दाखव, फेस रिव्हील कर.
वडे.
मला का
हे बघ,
मोठी मम्मी मला
ए
देते मी. हे कॅमेरामॅनचं ताट आहे.
मला फोटो काढ.
चिकन
तुला मटन.
बाबा बसलेले आहेत.
मला
हो ठीक आहे.
काय लिंबू पिळतात. पप्पा पण बसलेले.
काकडी दे. काका काय काका काकडी.
तर
हे व्हेजवाले बघा इथं फिरतायत नुसते, जेवाय भेटत नाही म्हणून.
ही मनू आहे आमची, ती नुसती लिंबू चाटत असते दिवसभर आणि तोंडले आणि तुम्ही
सुरुवात कर.
काकडी आणतात ना.
मग काय त्याच्यासाठी काय?
ही व्हेजवाल्यांचं ताट आहे. माझं ताट आहे. माझ्या ताटात वडे, कांदा.
चालते ना?
ह्या आम्ही दोघी व्हेजवाल्या.
बिचारीला छोटं ताट राहिलेलं आहे.
ती छोटीशी, चला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.